आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सात जुलै रोजी म्हणजेच विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातील पहिल्या दिवशी शेतकऱ्यांच्या विविध मुद्द्यांवरती विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आज म्हणजेच सात जुलै रोजी विधिमंडळात पीक विमा असेल, कर्जमाफीची घोषणा असेल, भावांतर योजना असेल, सौर कृषी पंपांबद्दलचा जो काही घोळ आहे राज्यातला तो असेल, त्यासोबतच दुधाचे दर आणि जरबेरा असतील किंवा इतर फुलशेती असेल त्याचा प्रश्न असेल, या सगळ्या मुद्द्यावरती विरोधकांकडून विशेषतः काँग्रेसचे आमदार नाना पटोले, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार कैलास पाटील तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी विरोधकांवरती चांगलाच निशाणा साधला. या सगळ्यांनी पीक विम्यावरती, दुधाच्या भावावरती, त्यासोबतच सौर पंपावरती, भावांतर योजनेवरती, कर्जमाफीवरती नेमकी काय भूमिका मांडली तेच आपण सोप्या पद्धतीनं आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज विरोधी पक्षाकडून सत्ताधाऱ्यांवरती शेतीच्या प्रश्नांवरून, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून आक्रमक असा पवित्रा घेऊन हल्लाबोल करण्यात आला. यामध्ये सर्वात पहिला मुद्दा लक्षवेधीच्या दरम्यान उपस्थित करण्यात आलेला होता, तो होता राज्यामध्ये जी काही कृत्रिम फुलांची निर्मिती होतीये याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय आणि हाच मुद्दा लक्षवेधीच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत कैलास पाटील यांनी उपस्थित केला. त्यांचा मुद्दा नेमका काय होता ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
जरबेरा लाखो रुपये कर्ज काढून जरबेराचं उत्पादन शेतकरी घेतात, पॉलिहाऊसमध्ये घेतात, शेडनेटमध्ये घेतात. त्यामुळे पर्यावरण मंत्री आणि सन्माननीय मंत्री महोदय या दोघांनी निर्णय घ्यावा आणि याला बंदी आणलीच पाहिजे, तरच शेतकरी जगू शकतो पॉलिहाऊसचा, नाहीतर शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतायत. त्यामुळं कृत्रिम फुलावर बंदी आणावी. दोन्ही मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. धोरणात्मक निर्णय जरी असला तरी आपण हे सभागृह धोरण ठरवण्यासाठीच आहे ना, निर्णय घ्यायला अडचण काय? सगळ्यांची जर मागणी असेल तर कृत्रिम फुलावर बंदी आणण्याचा निर्णय घ्यायची अडचण काय हे सभागृहाला सांगावं.
भरत गोगावले जे काही राज्याचे फलोत्पादन मंत्री आहेत त्यांनी असं आश्वासन दिलं की या कृत्रिम फुलांमुळं शेतकऱ्यांना फटका बसतोय मोठ्या प्रमाणात. जरबेरासारखं फु फुलं असेल याच्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी पैसे घालून या पिकांचं उत्पादन घेतात, परंतु कृत्रिम फुलांमुळे या फुलांचं मार्केट हे बसलेलं आहे आणि त्यामुळं त्याचा फटका शेतकऱ्यांना बसू नये या संदर्भात कृत्रिम फुलांची निर्मिती राज्यामध्ये होणार नाही यासाठी धोरणात्मक पातळीवरती निर्णय घेतला जाईल असं आश्वासनही भरत गोगावले यांनी दिलं. त्यासोबतच मंत्रिमंडळाची या विषयावरती बैठकसुद्धा स्वतंत्र होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं.
आपलं म्हणणं आणि बरोबर आहे, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही. आमच्या भगिनी पण इथं बसलेल्या आहेत आणि याचा आम्ही निर्णय करतो. आपण मीटिंग तर होणं गरजेचं आहे. तुम्हाला त्या मीटिंगला बोलवतो आम्ही, आणि जेणेकरून की हा जिव्हाळ्याचा प्रश्न तुमच्या आमच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा, शेतकऱ्यांचा आहे, त्यासाठी लवकरात लवकर याची आम्ही हे अधिवेशन चालू आहे त्याच पिरियडमध्ये आम्ही हे मीटिंग करून त्याच्यावरती निर्णय करू.
या कृत्रिम फुलाचा मुद्दा चर्चेत असताना यामध्ये ही जी काही लक्षवेधी होती ती कृषी विभागाच्या मार्फत तिथे कृषी मंत्री हजर राहतील या मुद्द्यावरती, या लक्षवेधीवरती असा उल्लेख जे काही सदस्यांना पत्रकं दिली जातात ज्यामध्ये कामकाजाचं दैनंदिन कामकाज हे ठरलेलं असतं त्यामध्ये उल्लेख होता कृषी मंत्र्यांचा, परंतु फलोत्पादन मंत्री तिथे हजर असल्यामुळं कृषी मंत्री नवीन झालेत की काय असा टोला काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी लगावला.
या सभागृहात आम्हाला जे मुख्यमंत्र्यांनी परिचय करून दिला होता ते कोकाटे साहेबांचा करून दिलेला होता. ते गे पूर्ण गेल्या आठवड्यात ते या सभागृहात दिसले नाही आणि याही आठवड्यात ते सभागृहात दिसत नाही. एक तर त्यांना मंत्रिमंडळातून काढलं काय किंवा ते कृषी मंत्री गोगावले साहेब झालेत का, ही दोन माहिती आम्हाला त्यांनी दिली पाहिजे. दुसरा अध्यक्ष महाराज, कारण की कृषीवर चर्चा झाली मागच्या आठवड्यात अध्यक्ष महाराज, मंत्री कृषी मंत्री या सभागृहात आलेच नाही. आता उत्तर कोण देणार मला माहिती नाही त्याचं, पण कृषी मंत्र्यांचं महत्त्वाचा गेला आठवडा आम्ही त्या याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या व्यथा या ठिकाणी मांडल्या, पण राज्याचे कृषीच मंत्री या सभागृहात दिसले नाही.
सकाळी या मुद्द्यावरती लक्षवेधीमध्ये चर्चा झाल्यानंतर दुपारचा जो काही मुद्दा होता तो होता पुरवणी मागण्यांचा. पुरवणी मागण्यांवरती चर्चा करण्यासाठी विरोधकांच्या गोटातून काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी पहिल्यांदा हा मुद्दा मांडला. यामध्ये त्यांनी राज्यातील दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना दुधाचे दर परवडत नाहीत असा मुद्दा राज्य सरकारच्या लक्षात आणून दिला, याकडे लक्ष वेधलं.
आज तीस रुपये लिटर दुधाचा भाव आहे आणि तीस रुपये लिटरच्या भावाचं दूध परवडत नाही. कमीत कमी पन्नास रुपये तरी पर लिटर शेतकऱ्यांच्या दुधाला, शेतकऱ्यांच्या गाई म्हशीच्या.
नाना पटोले ज्यावेळेस दुधाच्या दरावरती बोलत होते, राज्यातील शेतकऱ्यांना दूध उत्पादन परवडत नाही असं म्हणत होते, त्यावेळेस मध्येच भाजपचे आमदार मूर्तिजापूरचे ते उभे राहिले हरीश पिंपळे, आणि मग ते म्हणाले की राज्यामध्ये दुधाला सत्तावन्न रुपये प्रति लिटरचा दर मिळतोय, त्यामुळे जे काही विधानसभेचं कामकाज आहे किंवा विधिमंडळाचं कामकाज आहे त्या पटलावरती चुकीची माहिती रेकॉर्डवरती येऊ नये यासाठी हा मुद्दा मी सांगत असल्याचं त्यांचा दावा त्यांनी केला.
मी एक दूध उत्पादक शेतकरी आहे. फॅटवर दुधाचा भाव आहे. आता माझं साडेतीनशे लिटर डेअरील दूध चाललेलं आहे. साधारण आता आठ साडेआठचा फ्लॅट लागून राहिलेला आहे आणि सत्तावन्न रुपये मला दुधाचा भाव भेटून राहिला आहे. तर रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये, तीस रुपये दुधाचा भाव आहे म्हणून, तर ते दुरुस्त करण्यासाठी ही आपल्याला हे माझी हरकतीचा मुद्दा होता.
आमदार हरीश पिंपळे यांच्या मुद्द्याला उत्तर देताना प्रत्युत्तर देताना काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी हे सगळं शेतकरी पाहतायत राज्यातलं अशा प्रकारचं प्रत्युत्तर दिलं. त्यासोबतच विशेषतः भाजपच्या मंत्र्यांना जास्त दरानं त्यांच्याकडून दूध खरेदी सुरू केलेली आहे का, त्यांना जास्त दर देतोय का, याचाही खुलासा राज्य सरकारनं करावा अशी मागणीही काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी केली.
शेतकरी ऐकतात अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, शासनाने मला शासनाने काय दुधाचे भाव ठरवलेले आहेत, एक मिनिट विकास भाऊ, शासनाने काय भाव दुधाचे ठरवले आहेत त्यांनी सांगावं. म्हणजे तुम्ही डिक्लेअर करून टाका सत्तावन्न रुपये, मी तर पन्नास मागत होतो, मी तर स्वागत करतो, सत्तावन्न रुपये म्हणून भाव दुधाचा डिक्लेअर करून टाका. अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाच्या आमदारांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे मी त्याचं समर्थनच करतो, मी काही विरोध करत नाही, मी समर्थन करतो. आणि राज्य सरकारने याचा खुलासा करावा की दुधाला सत्तावन्न रुपये भाव महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, हा त्या राज्य सरकारने खुलासा करावा, ज्याच्यामुळे दूध उत्पादक शेतकरी, अरे मला माहित आहे मी दूध
सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, खाली बसून बोलू नका. नानाभाऊ, कन्क्लूड करा आपला. तीनच तास वेळ आहे आपल्याला, चर्चेवर चर्चा करा.
विरोधकांचा हल्लाबोल सुरू असतानाच यामध्ये उडी घेतली ती पुरवणी मागण्यांच्या मुद्द्यांवरून भाजपचे आमदार जे काही अर्थानं नाराज आहेत मंत्रिपद न मिळाल्यामुळे अशी एक चर्चा आहे, ते सुधीर मुनगंटीवार यांनीही सरकारला पुन्हा एकदा घरचा आहेर दिला. यावेळेस त्यांनी धान बोनसचं नेमकं काय झालं असा प्रश्न उपस्थित करत या धान बोनस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही शंका उपस्थित होत आहेत अशा प्रकारचा मुद्दाही त्यांनी आज विधानसभेमध्ये चर्चेच्या दरम्यान पुरवणी मागण्यातील चर्चेच्या दरम्यान उपस्थित केला.
धानाच्या बोनसच्या संदर्भात खरं तर मी स्वतः अतिशय या मागे लागलो आणि धानाचा बोनस आपण हेक्टरी वीस हजार रुपये देण्याचा निर्णय केला.
पहिला तुम्ही दिला आता ना, अजून दिला दिलाच नाही अजून.
पंचवीस मार्चला जी आर काढला. खरं तर धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात हा भाव आला की आता कमा आम्हाला बँकेतून कर्ज घेताना अध्यक्ष महाराज कमीत कमी घ्यावं लागेल, कारण बोनसच्या निमित्ताने अठराशे कोटी रुपये बोनस हा खात्यात जाणं अपेक्षित होतं. पण अध्यक्ष महाराज आज धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे. खरं तर बोनस देताना आपण हे गृहीत धरलं आहे, याबद्दल सुद्धा शेतकऱ्यांच्या मनातली शंका दूर केली पाहिजे की ज्यांनी पोर्टलवर जाऊन नोंदणी केली अध्यक्ष महाराज, ती नोंदणी केल्यानंतर त्यांनी जर धान हा विक्रीसाठी दिला नसेल तरी सुद्धा बोनस देण्याचा आपण निर्णय केला होता की पोर्टलमध्ये नावाची नोंदणी झाल्यावर आपण बोनस दिला पाहिजे. तर अध्यक्ष महाराज सरकारकडून उत्तर अपेक्षित आहे की आता एक तर अठराशे कोटीपैकी फक्त नऊशे कोटी आवंटित झाले आहे आणि शेतकऱ्यांच्या मनात कारण नसताना शंका आहे की हा धानाचा बोनस हा आपल्याला अध्यक्ष महाराज प्राप्त होणार की नाही, ही अध्यक्ष महाराज शंका निश्चितपणे आहे.
पुरवणी मागण्यावरील चर्चा जशी पुढे जात होती तसं शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार हे उभे राहिले बोलण्यासाठी आणि त्यांनी पहिल्यांदा मुद्द्याला हात घातलं ते म्हणजे सौरपंपाच्या. आपल्याला माहिती आहे की राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप योजनेसाठी पैसे भरलेले आहेत, त्याच्या अंतर्गत ते त्यांना सौरपंप मिळेल अशी आशा आहे. परंतु मागच्या दोन एक तीन एक वर्षापासून असं झालेलं आहे की शेतकऱ्यांना पैसे भरूनही वेळेवरती सौरपंप हा त्यांना मिळालेला नाही आहे.
पाच लाख शेतकऱ्यांनी जर हे तीन हजार रुपये भरले असतील आणि फक्त एक लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत प्रक्रिया कुठेतरी पुढे गेलेली आहे.
मग चार लाख शेतकऱ्यांनी जो पैसा भरलाय तो बिना व्याजाचा हे सरकार वापरते का अध्यक्ष महोदय? त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर तुम्ही सोलार कनेक्शन कसं देणार, कधी देणार हे सरकारने सांगण्याची जरूरत आहे. काहीतरी टार्गेट घेऊन जावं लागेल. पुढच्या दोन महिन्यात आम्ही देतो म्हणजे देतो. त्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय जाणं असं की सोलारला तुम्ही अप्लाय करा सांगितलंय, पण ज्या लोकांनी नॉर्मल कनेक्शन मागितलेलं आहे त्यांना नॉर्मल कनेक्शन देत नाहीत. म्हणजे या बाजूली सुद्धा मरण आणि त्या बाजूली सुद्धा मरण. आणि सरकार काय करतं ते शेतकऱ्याचा पैसा बिना व्याजाचा तिथं वापरते अध्यक्ष महोदय. त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर निर्णय घेण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूरत आहे.
रोहित पवार यांनी दुसरा मुद्दा उपस्थित केला तो अर्थातच पीक विम्याचा. सध्या राज्य सरकारनं सुधारित पीक विमा योजना राज्यामध्ये लागू केलेली आहे. यामध्ये मागचे जे काही ट्रिगर होते ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना भरपाई अधिक मिळण्याची शक्यता होती, स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा त्यामधला ट्रिगर होता, त्यासोबतच हवामान आधारित जो काही ट्रिगर होता तोही राज्य सरकारकडून चार तीन प्रकारचे ट्रिगर हे रद्द करण्यात आलेले आहेत आणि एकच ट्रिगर ठेवण्यात आलेला आहे. आपण यावरती याआधीही बोललो आहे की पीक काढणी पश्चात हा एकच ट्रिगर ठेवून त्यावरती पीक विमा योजना राज्यात राबवली जाते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही कमी मिळेल अशा प्रकारचा मुद्दा रोहित पवार यांनी उपस्थित केला होता.
पण आत्ताच्या विमा कंपनीच्या पॉलिसीमध्ये तो ट्रिगरच नाही अध्यक्ष महोदय. तर गेल्या वेळेस जेव्हा आपण बघितलं होतं सदोतीसशे कोटी रुपये देण्यात आले होते आणि त्यातला अठ्ठ्याहत्तर टक्के पैसा हा या इतर ट्रिगरच्या बाबतीत दिला होता. म्हणजे जो ट्रिगर आज नाही, म्हणजे येत्या काळामध्ये या पावसाच्या काळामध्ये आता काय झालं अध्यक्ष महोदय, पेरणी झाली, बऱ्याच ठिकाणी पाऊसच नाही. मग पाऊस नसेल तर तिथं नुकसान झालं तर या विमा कंपनी त्या शेतकऱ्याला मदत करणार नाहीत. जिथं अतिवृष्टी झाली तिथं शेतकऱ्याला मदत ही विमा कंपनीकडनं या नवीन रूल प्रमाणे अध्यक्ष महोदय मिळणार नाही. तर मग सरकारने त्या विमा कंपनीला टेबलवर आणा, चर्चा करा आणि जे चार ट्रिगर वगळण्यात आलेले आहेत त्या कंपनीकडनं अध्यक्ष महोदय ते परत एकदा आणा.
तिसऱ्या मुद्द्याला रोहित पवारांनी हात घातला तो म्हणजे राज्य सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि मग या शेतकऱ्यांच्या आत्महत्या राज्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. राज्य सरकार योग्य वेळी कर्जमाफी करू असं सांगतंय, तर ती योग्य वेळ नेमकी कोणती? ती जर का निवडणुकींच्या आधी असेल म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी राज्य सरकार कर्जमाफी करणार असेल तर तोपर्यंत राज्यात तब्बल पंधरा हजार शेतकरी यांनी आपली जीवनयात्रा संपवली असेल अशी भीतीही रोहित पवार यांनी व्यक्त केली.
शेतकऱ्याची कर्जमाफी करणार म्हणजे करणार, कोरा कोरा कोरा. पण नाही ना अध्यक्ष महोदय तसं काय झालं. अध्यक्ष महोदय दिवसाला तिथं आठ आत्महत्या शेतकरी करत आहे आणि जर काही नेते असं म्हणत असतील योग्य वेळेस आम्ही तो निर्णय तिथं घेणार आहे आणि एकोणतीस दोन हजार एकोणतीस जर योग्य वेळ असेल इलेक्शनच्या आधी तर अध्यक्ष महोदय आजपासून एकोणतीस पर्यंत पंधरा हजार शेतकरी आत्महत्या करतील. मग त्या पंधरा हजार शेतकऱ्याला कोण जबाबदार आहे अध्यक्ष महोदय? मग सत्तेत असणारे लोकच जबाबदार आहे असं म्हणावं लागेल ना. मग आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण वाट बघायची की या पंधरा हजार शेतकऱ्याला आत्महत्या करायची. अध्यक्ष महोदय निर्णय आपल्याला आज घ्यावा लागेल. शेतकरी तिथं वाट बघत आहे.
पुरवणी मागण्यावरील चर्चेच्या दरम्यानच आमदार रोहित पवार यांनी एक महत्त्वाचा मुद्दाही उपस्थित केला, तोही महायुती सरकारनं शेतकऱ्यांना निवडणुकीच्या आधी, विधानसभा निवडणुकीच्या आधी भावांतर योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना भाव फरक जो काही असेल तो देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. त्या संदर्भातही रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केला. ते असंही म्हणाले की साधारणतः पंचवीस हजार कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या भावांतर योजनेसाठी राज्य सरकारनं ठेवला पाहिजे. त्यामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे आणि कांदा आहे, या तीन पिकांचा समावेश करावा आणि त्यासाठी भावांतर योजनेतून पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात यावी. यावेळेस त्यांनी असंही सांगितलं की शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावांतर योजनेसाठी राज्य सरकारकडे पैसा नसेल, पण राज्य सरकारकडे शक्तिपीठसाठी शहाऐंशी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये आहेत, तर हे खर्च रस्त्यावरती न करता रस्तेनंतर करता येतील, पण आत्ता हा जो काही भावांतर योजनेचा मुद्दा आहे, जी काही योजना आहे ती राज्यामध्ये राबवली जावी, असा मुद्दाही, अशी आग्रही मागणीही रोहित पवार यांनी केलेली होती.
भावांतर योजनेचा अध्यक्ष तसंच आहे, जर मार्केटच पडत असेल त्यात तिथं ट्रम्प तात्या म्हणतायत की तिथं जे उत्पादन होतं ते भारतात आणायचं आणि ते आपलं सरकार ऐकणार नाही असे आम्ही अपेक्षा करतो, पण चुकून ते ऐकलं गेलं आणि तिकडचं सोयाबीन आणि कपाशी जर आपल्याकडे आलं तर अध्यक्ष महोदय जो रेट आत्ता मिळतो, जो परवडत नाही शेतकऱ्याला, त्याच्यापेक्षा रेट कितीतरी खाली जातील आणि आमचा शेतकरी भारतातला अडचणीत येईल. अध्यक्ष महोदय, म्हणून भावांतर योजना आपल्याला आणण्याची जरूरत आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन शेतकऱ्याला चार हजार कोटी लागतील, कापूस शेतकरीला पाच हजार लागतील, कांदा शेतकऱ्याला दहा हजार कोटी रुपये लागतील. टोटल पंचवीस हजार कोटी रुपये हे जर आपण प्रोव्हिजन करून ठेवलं, जेव्हा लागेल तेव्हा ते जर वापरलं तर शेतकऱ्याला एक आत्मविश्वास राहील की मार्केट खाली आलं तरी आमचं सरकार आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत करतंय.
तर विधिमंडळाच्या दुसऱ्या आठवड्यातील पहिल्या दिवशी कामकाजाच्या या सगळ्या मुद्द्यांवरती विरोधकांकडून चर्चा करण्यात आली, मागण्याही राज्य सरकारकडे करण्यात आल्या. यामध्ये पीक विम्याचा मुद्दा होता, सौर कृषी पंपाचा मुद्दा होता, त्यासोबतच कर्जमाफीचा मुद्दा होता, त्यासोबत भावांतर होतं, दुधाच्या दराचे प्रश्न जे काही आहेत राज्यामध्ये निर्माण झालेले तेही होते. या सगळ्या मुद्द्यांवरती राज्य सरकारनं तातडीनं निर्णय घ्यावा, ठोस निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस राज्यामध्ये वाढतायत, या सगळ्या मुद्द्याकडे विरोधकांनी सत्ताधारी पक्षाचं लक्ष वेधलेलं आहे. आता सत्ताधारी पक्ष विरोधकांच्या मागण्यांवर नेमकी काय भूमिका घेतोय याकडे आपलं लक्ष असणार आहे. तुम्हाला आजच्या विधिमंडळाच्या कामकाजामध्ये जे काही मुद्दे चर्चेत आलेले होते त्याबद्दल काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.